नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर मग अर्णवने काही स्टाफच्या लोकांना त्याच्या केबिनमध्ये बोलवून घेतलेलं असतं आणि अर्णव त्यांच्यावरती खूप ओरडत असतो आणि त्याचा आवाज बाहेरपर्यंत ऐकायला येत असतो. आणि अर्णव ओरडल्यानंतर ईश्वरीसुद्धा अर्णवचा आवाज ऐकते. अर्णव त्यांना ओरडत विचारत असतो की रॉ मटेरियलचा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे नेमकं झालंय काय? मग आता आकाशला सुद्धा प्रश्न पडलेला असतो की दादा एवढा का चिडलाय? सगळे स्टाफचे लोक शांत असतात. अर्णव त्यांना विचारतो, एकमेकांकडे बघत नका बसू, मला उत्तर द्या. ईश्वरी सुद्धा शांतपणे विचार करत असते की अर्णव सर एवढे का नेमकं चिडलेत? आकाश इकडे अर्णवकडे येतो आणि विचारतो, दादा प्लीज शांत हो, काय झालं? अर्णव विचारतो, प्रोडक्शन एवढं लेट का झालंय आणि रॉ मटेरियलचा नेमकं काय प्रॉब्लेम झालाय? आकाश म्हणू लागतो, दादा काहीतरी लीगल इश्यूज झालेत आणि म्हणून रॉ मटेरियल लेट होत आहेत. तुला मी सांगितलं होतं ना काय झालंय? तर मग अर्णवला लक्षात येतं की नेमकं काय प्रॉब्लेम झालाय, म्हणजे याच्यामध्ये या स्टाफच्या लोकांची काहीच चुकी नाही. अर्णव लगेच त्यांना तिकडनं जायला सांगतो. अर्णव स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. आकाश विचारतो, दादा काय झालंय, तू ओके आहेस ना? अर्णव म्हणू लागतो की ठीक आहे मी, जा तू आता. अर्णवच्या सांगण्याप्रमाणे आकाश लगेच तिकडनं निघून जातो. आकाश बाहेर आल्यानंतर ईश्वरी विचारते, सर काय झालंय? मला एक सांगा, सर का एवढे चिडलेत? आकाश सांगतो, नाही माहिती, पण मात्र नक्कीच काहीतरी झालंय. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव स्वतःशीच विचार करत म्हणतो की नेमकं काय होतंय मला आणि मी गोष्टी का विसरायला लागलोय? हे सगळं कशामुळे झालंय? हे सगळं मिस इंदोरमुळे झालंय का? तेवढ्यात लगेच ईश्वरी अर्णवसाठी पाणी घेऊन आलेली असते. अर्णव ईश्वरीच्या हातामधला पाण्याचा ग्लास घेतो, पण पाणी नाही पित, ग्लास तसाच टेबलवरती ठेवतो. ईश्वरी विचारते, अर्णव सर काय झालंय, तुम्हाला काही टेन्शन आहे का? म्हणजे कामाचं प्रेशर वगैरे? म्हणजे मला फार काही कळणार जरी नसलं तरी माझ्याशी तुम्ही बोलू शकता. नाहीतर मी तुम्हाला एक जुगाड सांगू का? तुम्ही ना गरमागरम जलेबी खाऊन बघा, तुम्हाला बरं वाटेल. अर्णव तर आता इथे सुद्धा शांत असतो. ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे, नको ना, मग रबडी खा थोडीशी. अहो सर, गोड खाल्ला ना तर मनातला कडवटपणा आणि राग छूमंतर होऊन जाईल. बोला सर, काय मागवू? तर मग अर्णव ओरडत सांगतो की मी गोड नाही खात, तू जा इकडनं. ईश्वरी मात्र म्हणत असते, सर असं काय करता हो, बोलून टाका ना मोकळेपणाने, ओझं ना मनावरचं हलकं होईल, तुम्हाला अगदी हलकं हलकं प्रसन्न वाटेल. आपल्याला जर तकलीफ झाली ना तर आपल्याला सुद्धा तकलीफ होते आणि या बिचारे आपल्या आजूबाजूचे सुद्धा परेशान होऊन जातात. त्याच्यापेक्षा मनामध्ये जे काही आहे ना ते मोकळेपणाने बोलून टाका. त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीला तिथे चेअरवरती बसायला लावतो, कारण ईश्वरी नॉनस्टॉप बोलत असते. ईश्वरी बसते आणि अर्णव तिला विचारतो, हे केबिन आहे की कॅन्टीन आहे? ईश्वरी तर काहीच सिरियस नसते घेत आणि अर्णवला म्हणते, बघा सर, रागाच्या भरामध्ये तुम्ही ते सुद्धा विसरलात. अर्णव ओरडत विचारतो की काम सोडून ही गप्पा मारण्याची जागा आहे का? ईश्वरी म्हणते की सर असं काय करताय, केबिन आणि कॅन्टीन याच्यामध्ये केवढा फरक आहे. आता बरं मला सांगा, जरुरी विषय कॅन्टीनमध्ये डिस्कस करता येतात का? आता तुम्ही भडकता तर मी तुम्हाला काही सांगायला गेले तर मी कॅन्टीनमध्ये आहे का? ईश्वरी आता एक एक करत खूप बोलते. आता अर्णव ते सगळं पाहता ईश्वरीला म्हणतो झाली का तुझी बडबड परत सुरू? कुठल्याही प्रश्नाचं फक्त हो किंवा नाही अशा एका शब्दामध्ये तुला उत्तर द्यायला जमेल का? ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे, राहू दे. सगळी परेशानी, सगळं टेन्शन ना मनामध्येच ठेवा. किती जरी तकलीफ झाली तरी बोलायचं नाही म्हणजे नाहीच. मग तुमच्या रागाचे फटाके असे दिवसभर कुठेही फुटत राहतात. एकदम मस्त बढिया सुरू तुमचं चालू देत. बरं सॉरी या सर, मी साधी तुमची एक PA, मी खूप बोलले. मी फक्त ऐकायचं काम करायचं असतं. यस सर, नो सर एवढंच उत्तर द्यायला पाहिजे. सर तुमच्याशिवाय ना जगातलं कोणी काहीच बोलू नाही शकत, कारण की तुम्हाला कोणाचं काही ऐकूनच घ्यायचं नसतं. कारण मी तरी माझी एनर्जी का वाया घालवतेय, काय संबंध आहे? ईश्वरी नॉनस्टॉप खूप सारी बडबड करते आणि ते सगळं पाहता अर्णव तिला शांत करतो आणि स्वतःला शांत करण्यासाठी पाणी पितो आणि परत अर्णव ईश्वरीला बोलायला लावतो. ईश्वरीला स्टॉप मिळाल्यासारखा ती थांबलेली असते आणि गाडी परत सुरू झाल्यासारखी ती बडबड करायला लागलेली असते. सर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं बोलणं कोण सिरियसली घेतंय, पण तुमच्याकडे ना उत्तरासाठी कंपल्शनच नाहीये. तुम्हाला जमलं तर ना एक काम करा, तुम्हाला काय वाटतं ना याचा विचार करा, त्याच्या ऑडिओ नोट्स काढून स्वतःलाच पाठवा आणि शांतपणे एकदा बसून ते ऐका, कारण की कोणाशी कधीतरी मोकळेपणाने बोलल्याचं ना तुम्हाला समाधान मिळेल. ईश्वरी म्हणते, जाऊ दे, किती बडबड करतेय मी. तर अर्णव म्हणतो, गुड, कळलं तुला. पण ईश्वरी परत सुरू होते, जाऊ दे, काय उपयोग, तुम्हाला काही फरक तर पडणारच नाहीये. शेवटी मलाच दमायला झालंय, फुकटचे सल्ले देण्याची मलाच हौस आहे, जाऊ दे, जाते निघून. ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते आणि अर्णव लगेच गालातल्या गालात हसतो. अर्णव म्हणतो, काय करायचं हिचं, माझ्यासमोर लोक बोलायला घाबरतात, पण हिची बडबड का माझ्यासमोर सुरू राहते. त्याच्यानंतर इकडे रात्री राकेश कुठेतरी बाहेर आलेला असतो आणि त्याला ईश्वरीचा समोरून कॉल आलाय हे पाहता त्याला तर आनंदच होतो. राकेश फोन उचलता बोलतो की ईश्वरीजी बोला ना. ईश्वरी बोलू लागते की तुम्ही कुठे आहात आणि कधी येणार आहे, म्हणजेच की घरी राकेशला भेटण्यासाठी शलाका आलेली असते. ईश्वरी म्हणू लागते, कुठे आहात तुम्ही, मी तुमची वाट बघतीये. राकेश आता लगेच स्वतःशीच हे पाहता विचार करतो की उशिरा का होईना पण ही माझी वाट तर बघायला लागली. राकेश म्हणू लागतो, अहो ईश्वरीजी येतोच आहे मी घरी आणि लवकरच येईल, तुम्हाला माझी फार वाट नाही बघावी लागणार. पण काय झालं, म्हणजे काही विशेष कारण आहे का? ईश्वरी म्हणते की विशेषच कारण आहे, शलाका ताई इथे घरी आल्यात तुम्हाला भेटण्यासाठी. त्या शलाकाचं नाव घेतल्यानंतर राकेशला लगेच धक्काच बसतो आणि तो राकेश आश्चर्यानेच पाहू लागतो. राकेश लगेच म्हणतो, ठीक आहे, सॉरी, एका मित्राचा मेसेज आला तेव्हा तो वाचत होतो, त्यांच्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि मला अर्जंट तिथे जावं लागेल. आता राकेश बरोबर कटवण्यासाठी कारण सांगतो. ईश्वरी म्हणते, म्हणजे याचा अर्थ असा की आज भेटता नाही येणार का? राकेश म्हणतो, नाही जमणार, इथे किती वेळ लागेल म्हणजे काय परिस्थिती आहे हे माहिती नाहीये ना. ईश्वरी म्हणते, बरं ठीक आहे, हरकत नाही, मी शलाकाताईला पुन्हा कधीतरी भेटायला यायला सांगेल. राकेश म्हणत असतो, पुढच्या वेळी ना त्यांना वेळ घेऊन यायला सांगा, म्हणजे त्यांची सुद्धा फेरी फुकट जायला नको. पण भेटेन मी त्यांना, कारण मला नक्कीच भेटायचंय त्यांना. बरं ठेवतो मी, कारण मला हॉस्पिटलमध्ये जायला निघायचंय. आता फोन ठेवल्यानंतर राकेश विचार करू लागतो, शलाका तिथे आली आहे, या शलाकाचं काहीतरी करावंच लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरीकडे इकडे ईश्वरी शलाकाच्या जवळ येऊन बसते. राकेशला ना आज भेटता नाही येणार, कारण ते दुसरीकडे गेले. शलाका आता म्हणते, जेवढा उशीर त्यांना भेटायला लागणार आहे ना तेवढं माझं टेन्शन आणखीनच वाढणार आहे. तो राजेश्वर मला कधीही शोधून काढेल याची सतत भीती वाटत असते. राकेश म्हणू लागतो, हे बघा तुम्ही काळजी करू नका, तो तुम्हाला आता नाही शोधणार, आम्ही सगळे आहोत ना. आणि प्लीज तुम्ही अशा घाबरून जाऊ नका. शलाका आता घाबरत म्हणत असते, ईश्वरी अगं मला त्याची खूप भीती वाटते. ईश्वरी म्हणत असते, हो मी समजू शकते, पण ते राकेशजी आहे ना ते आपल्याला नक्की मदत करतील, अगदी तो ना देव माणूस आहे. आणि ईश्वरी शलाकाला धीर देत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. राकेश एका माणसाला म्हणजे सत्याला कॉल करतो आणि त्याला म्हणतो, तुला त्या शलाकावरती नजर ठेवायला सांगितली होती ना, तू काय झोपला होतास का काय? ती तर डायरेक्ट माझ्या घरीच येऊन पोहोचली. सत्या विचारतो कशी पोहोचली? राकेश म्हणतो की कशी पोहोचली मला काय विचारतोय, तूच सांग आता ते. ते मी घरी नव्हतो नाहीतर मोठा प्रॉब्लेम झाला असता. पुन्हा जर असं काही झालं ना तर तुला वाजवून ठेवील, लक्षात ठेव. राकेश ना कॉल कट करून टाकतो. त्याच्यानंतर इकडे ईश्वरी विचार करत असते. तिला अर्णवचं बोलणं आठवत असतं की झाली का तुझी बडबड सुरू, कुठल्याही प्रश्नाचं हो किंवा नाही असं उत्तर नाही देऊ शकत का तू? तेवढ्यात तिथे नम्रता येते आणि विचारते की ईशू इस्त्रीकडून आणलेले कपडे कुठे ठेवलेस? तर ईश्वरी तोंडातून एक शब्द नाही काढत. तिला काहीतरी सुचतं आणि ती खुणावून खुणावून कपडे कुठे ठेवले ते नम्रताला सांगू लागते. नम्रताला तर काहीच समजत नसतं. ती विचारते, ईशू तुझं काय चाललंय ग? आता इकडे ईश्वरी म्हणते, ताई अगं मी प्रॅक्टिस करतीये, मी आता एकही शब्द नाही बोलणार. आता इकडे नम्रता म्हणते, ईशू तुझी बडबड नाही ऐकली ना तर ऑक्सिजन नसलेल्या घरामध्ये असल्यासारखं वाटतं मला. ईशू तर जरा पागल आहेस का? तर मग ईश्वरी सांगू लागते, पण बाकी सगळ्यांना माझ्या बडबडीचा त्रास होतो आणि त्या गोष्टीचं मी काय करू? नम्रता म्हणते, म्हणजे अर्णव सर. ईश्वरी लगेच चिडत म्हणते, तू नाव सुद्धा नको काढू त्या भडकूचंदचं. अगं ताई चांगल्या मनाने त्याला मदत करायला गेलो तर तो नेहमी वाकड्यातच शिरतो. अजून किती दिवस त्या माणसाला झेलायला लागणार आहे ना काय माहिती. हे बघ मी ऑफिसमध्ये गेल्यानंतर ना त्याचंच काम करत असते, काम कसं नीट होईल हेच पाहते. आणि जर त्या भडकूचंदचा विचार करायला गेलं तर त्याला वाटतं की मी सतत बडबड करते. ताई त्याला जर शक्य असतं ना तर जगातल्या प्रत्येक माणसाला म्यूट करण्याचा ना रिमोट कंट्रोल त्याने बनवला असता. मी म्हटलं ना तुला, त्याला कोणीच सुधारू नाही शकत. जाऊ दे, माझं लॉकेट मिळालंय, मी कशाला परत बघतीये त्याचं तोंड. नम्रता विचारते, अगं ईशू आधी लॉकेट हातात तर मिळू दे. ईश्वरी ठरवते, ताई मी बडबड केलेली, मी बोललेले त्याला आवडत नाही ना, आता मी इथनं पुढं त्यांच्याशी बोलणारच नाहीये. आपण लहानपणी कशी कट्टी घ्यायचो तशीच कट्टी घेणार आहे मी त्यांच्याशी. आता उद्यापासनं अर्णव सरांसमोर एक शब्द देखील काढणार नाही. त्या भडकूचंदला माझा आवाज नको वाटतो ना, आता इस जुबान से आवाज नाही सुनाई देगी. नम्रता सुद्धा शांतपणे ईश्वरीचं बोलणं ऐकते आणि गालातल्या गालात हसत असते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश मामांशी बोलत असतो. मामा म्हणतात की जावई बापू तुमचं बरोबर आहे, पण ट्रीटमेंटसाठी केरळला जायची जर अंजलीचीच इच्छा नसेल तर मग काय करणार आहे?
तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि तो विचारतो की काय झालं. राकेश सांगू लागतो, बघ अर्णव, तूच समजाव आता. मी अंजलीला किती वेळा समजावतोय पण ती तयारच होत नाहीये. मामा सांगू लागतात, अरे अर्णव, जावे बापूने ना अंजलीच्या ट्रीटमेंटसाठी केरळमध्ये एका सेंटरला नंबर लावला होता आणि तब्बल 2 वर्षांनी तिचा नंबर लागलाय. राकेश म्हणत असतो, खूप चांगले डॉक्टर आहेत, खूप लोकांना गुण आलाय आणि तरी सुद्धा नाही म्हणतेय, का माहिती नाही. राकेश त्या डॉक्टराबद्दलची सगळी माहिती अर्णवला देतो, जेणेकरून अर्णव सुद्धा तयार झाला पाहिजे. मामाला समजलेलं असतं की अंजली काय जायला नाही का म्हणतेय, कारण इथे गुरुजी येणार आहेत अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाची पत्रिका जुळवायला. एवढं सगळं होत असताना कशी जाईल ती? राकेश म्हणत असतो, तिला भीती अरे अर्णव, गेल्यानंतर अपयश आलं तर, पण मात्र प्रयत्न तर करायलाच पाहिजे ना. एवढं समजावलं पण ती नाहीच म्हणतेय. आता तूच बोलून बघ एकदा तिच्याशी. माझ्या नाही, निदान तुझ्या प्रेमापोटी तरी जायला तयार होते की नाही ते बघूयात. मग आता अर्णव बोलतो की नाही जिजू, असं काहीच नाहीये. राकेश म्हणत असतो, तू चुकीचं नको समजू, पण मला काय राग वगैरे नाहीये, पण मला तुमच्या नात्याचा ना अभिमानच वाटतो. तू एकदा बोलून बघ ना अंजलीशी. अर्णव म्हणतो, बरं ठीक आहे, मी ताईला कन्व्हिन्स करतो. त्याच्यानंतर मामा आणि अर्णव दोघेही तिकडनं निघून जातात. राकेश आता स्वतःशीच म्हणतो, अर्णव आणि ईश्वरीचं लग्न जुळू नये म्हणून मी अर्णवलाच कामाला लावलंय. तो अंजलीला आता 100% कन्व्हिन्स करणार आणि ती एकदा केरळला गेली की या दोघांच्याही लग्नाची बोलणी लांबणीवर पडणार. आता माझी इंदोरी जिलेबी माझीच राहणार. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव अंजलीकडे येतो आणि अंजलीला चांगलंच माहिती असतं की अर्णव नेमकं कशासाठी आलाय. अर्णव अंजलीला म्हणतो, ताई उद्या सकाळचा फ्लाईट आहे आणि तू केरळला जातीयस. पण अंजली शांतच असते, ती साधं अर्णवकडे पाहत सुद्धा नसते, कारण तिला केरळला जायचंच नसतं. अर्णव म्हणू लागतो, जिजू नाही येत, मी येईन सकाळी तुला एअरपोर्टवरती ड्रॉप करायला. अंजली मात्र म्हणत असते, हे बघ किती वेळा करणार आहे आपण हे, 100% काय गॅरंटी आहे की माझा पाय बरा होईलच, मी ट्रीटमेंटसाठी जात नाहीये. मग अर्णव म्हणतो, 0.5% जरी चान्स असेल ना तरी सुद्धा मी हे करेल. अंजली म्हणू लागते, दरवेळी मी ट्रीटमेंटसाठी जाते आणि तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आशा दिसते की चला आपली अंजली आता बरी होऊन येणार आणि ट्रीटमेंट झाली की मी अशीच अडखळत आधार घेत परत येते. बघवत नाही मला तुमच्याकडे, तुम्ही काही बोलत जरी नसला तरीसुद्धा तुमच्या डोळ्यामध्ये एक निराशा दिसते. एक वेळ मी पायाचं दुखणं सहन करू शकते पण ते नाही सहन करू शकत. अंजली सांगत असते, त्याच्यामुळे प्लीज बस करूयात आपण. पण अर्णव अंजलीला पाठवण्याच्या फुल तयारीमध्ये असतो, कारण त्याला अंजली बरी झालेली हवी असते. अर्णवकडे एक खेळणं असतं, म्हणजे ते त्यांच्या लहानपणीचं खेळणं असतं आणि त्याचं नाव असतं गंपू. तो एक छोटासा बारीक हत्ती असतो. अंजली विचारते, आपण याचं हेच नाव ठेवलं होतंस ना, बघ अजून सुद्धा तू जपून ठेवलायस. अर्णव म्हणतो, तुला हा एवढा आवडला होता, फन अँड टबमध्ये मी रिंग टाकून मिळवला होता, आठवतंय का?
अंजली सांगते, हो मला आठवतंय ना, मी केवढा हट्ट केला होता आणि तू सुद्धा रिंग टाकण्याचा किती प्रयत्न केला आणि तू अगदी लास्ट चान्सला रिंग टाकली आणि या गंपूवरती येऊन पडली. अर्णव म्हणू लागतो, काय म्हणालीस, लास्ट ना, आपण पण एक लास्ट चान्स देऊयात ना. त्याच्यानंतर अंजली म्हणते की आपण नंतर त्या आकाश पाळण्यावरती बसलो होतो आणि तिकडे मी घसरून पडले. मग अर्णव लगेच पुढे बोलतो, तुझ्या गंपूसोबत मला तुला उचलून घरी घेऊन जावं लागलं होतं. मग तू पडल्यामुळे एवढी आजारी पडली होतीस, तुला झोपसुद्धा येत नव्हती. मग कुशीमध्ये एका बाजूला गंपू आणि एका बाजूला मी असल्याशिवाय तुला झोपच येत नव्हती. त्याच्यानंतर अंजली बोलते, मला असं वाटायचं हा गंपू माझा रक्षक आहे. आणि अर्णव लगेच पुढे बोलतो, आणि या गंपूचा मालक आहे मी. त्यांच्या दोघांच्याही लहानपणीच्या जुन्या गमती जमती निघालेल्या असतात आणि त्यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावरती एकदम भारी स्माईल असते. इकडे दुसरीकडे राकेश आता स्वतःशी विचार करत असतो की चला, माझा लाडका मेहुणा आपल्या जिजूंचं काम नक्कीच करणार, बहिणीला काहीही करून केरळला पाठवणार आणि ही माझी गॅरंटी आहे. तेवढ्यात लगेच मागणं मामा येतात. मामा राकेशकडे एक म्हणतात की जावे बापू केवढं टेन्शन घेताय, अर्णव बोलतोय ना. राकेश सांगतो, मामा टेन्शन नाही, पण अंजलीची काळजी वाटतीये, तिचा पाय बरा व्हावा असं खरंच मला मनापासून वाटतंय. माझ्यासाठी नाही तिच्यासाठी, तिचाच त्रास कमी व्हावा म्हणून. तिला समजावलंय पण ऐकतच नाहीये. तेवढ्यात राकेशला ईश्वरीचा कॉल येतो आणि राकेश मामापासनं बाजूला येत ईश्वरीचा कॉल उचलतो. ईश्वरी म्हणते, मी फक्त एवढंच विचारायला फोन केला होता की तुमची तब्येत कशी आहे आता? राकेश आश्चर्याने विचारतो, माझ्या तब्येतीला काय झालं? तर मग ईश्वरी म्हणते, तुमची नाही हो, तुमच्या मित्राच्या आईची तब्येत बरी नाहीये ना, ते काय झालं? मामा सुद्धा राकेशचं मागणं बोलणं ऐकत असतात. राकेश इकडे म्हणू लागतो, हो हो उपचार सुरू आहे, आता मी तिथेच आहे. ईश्वरी राकेशला रिक्वेस्ट करत म्हणते, यावेळी शलाकाताई आणि तुमची भेट नाही होऊ शकली, पण पुढच्या वेळी प्लीज त्यांच्यासाठी वेळ काढा. तर अर्णव आता हो हो बोलतो आणि त्याला आवाज येत नाही असं हॅलो हॅलो म्हणत नाटकं करतो आणि लगेच ईश्वरीचा फोन बंद करतो. इकडे मामांनी सुद्धा ते सगळं पाहिलेलं असतं. ईश्वरी इकडे विचार करते, मला तर आवाज नीट येत होता. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत लावण्या ईश्वरीकडे येते आणि विचारते, मी ऐकलं की ARशी तू बोलत नाहीयेस. ईश्वरी सांगते, त्यांना माझी बडबड ऐकायला आवडत नाही म्हणून मी गप्प राहायचं ठरवलंय. लावण्य अर्णवशी बोलायला आलेली असते. अर्णव म्हणतो, बरं ठीक आहे, ती माझ्याशी बोलत नाहीये ना, बघतो मी काय करायचं. ईश्वरी अर्णवकडे आलेली असते पण ती काहीच बोलत नसते. अर्णव विचारतो, आपल्या महाराष्ट्रीयन कलेक्शनसाठी मराठीतून 4 लाईन्स हव्यात, काय असतील त्या? आता ईश्वरीला पुढे काय बोलावं काहीच समजत नसतं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.